नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी चित्रपटसृष्टीतील बहुगुणी कलावंत Hemant Dhome यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. वडील पोलीस अधिकारी असल्याने हेमंतने पोलीस किंवा सैन्यदलात भरती व्हावं असं त्याच्या घरच्यांना वाटायचं. मात्र हेमंतच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. दहावीपर्यंत ठीकठाक अभ्यास केलेल्या हेमंतला 11वीला पुण्याच्या गरवारे कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आणि तिथेच त्याची रंगभूमीशी खऱ्या अर्थाने ओळख झाली. नाट्यस्पर्धांमध्ये मानाचा समजल्या जाणाऱ्या पुरुषोत्तम करंडकची हाक त्याच्या कानावर ऐकू येऊ लागली आणि त्याने नाटकांमध्ये स्वतःला झोकून दिलं. अल्पावधीतच त्यांनी त्याच्या अभिनयाने फिरोदिया करंडक, पुरुषोत्तम करंडक इत्यादी स्पर्धांमधील एकांकिका गाजवल्या. लहानपणापासून वडिलांच्या फिरत्या नोकरीमुळे त्याला वेगवेगळ्या गावांमध्ये राहावं लागल्याने त्याची निरीक्षण शक्ती चांगलीच विकसित झाली होती आणि तिचा उत्तम फायदा तो त्याला मिळालेल्या भूमिका वठवताना करून घेत होता. कॉलेजमध्ये असताना त्याला एकांकिका आणि नाटकांपेक्षा पथनाट्यासाठी अभिनय करणं जास्त आवडायचं, कारण त्यातून समाज प्रबोधनाचे धडे दिले जायचे. सामाजिक भान जपणाऱ्या मराठी कलाकारांमध्ये हेमंतचं नाव आज अग्रक्रमाने घेतलं जातं आहे. याचं मूळ श्रेय निर्विवादपणे याच पथनाट्यांना जातं. पुढे समन्वय नाट्यसंस्थेच्या माध्यमातून हेमंतसाठी व्यावसायिक आणि प्रायोगिक रंगभूमीची दारे उघडली गेली. त्याच दरम्यान त्याच्यातील अभिनेत्याबरोबरच एक सर्जनशील लेखकही बहरत गेला आणि लूज कंट्रोल हे त्याने लिहिलेलं पहिलं वहिलं व्यावसायिक नाटक रंगभूमीवर अवतरलं. लैंगिक शिक्षण आणि भावनांसारखा संवेदनशील विषय हलक्या फुलक्या पद्धतीने मांडणारं हे नाटक परदेशातही नाट्यरसिकांच्या पसंतीस उतरलं होतं. एव्हाना त्यांनी प्रशासकीय अधिकारी व्हावं ही इच्छा त्याच्या बाबांच्या मनात जोर धरू लागली. बाबांचं ऐकून त्याने त्या परीक्षांसाठी लागणारी पूर्वतयारी आणि अभ्यासही सुरू केला, पण त्याचं मन मात्र नाटकांकडे धाव घेत होतं. त्या दरम्यान वन्यजीवन आणि प्राण्यांमध्ये विशेष रुची असल्याने लंडनला जाऊन त्यांनी त्या विषयात त्याची मास्टर डिग्री मिळवली आणि त्यानंतर त्याने स्वतःला पूर्णपणे रंगभूमीला अर्पण केलं. सुरुवातीला घरातून थोडा विरोध झाला खरा, पण हेमंत त्याच्या मतावर ठाम राहिला आणि त्याची ही निवड किती योग्य होती हे त्याने सिद्ध करूनही दाखवलं. तो नवनवी नाटके लिहू लागला आणि त्यातून अभिनय करू लागला. लेखन आणि अभिनयाची कसरत चालू असताना त्याला दिग्दर्शनही करावं असं वाटत होतं, पण यावेळी त्याने हे प्रकरण सबुरीनं हाताळायचं असं ठरवलं आणि दिग्दर्शनाचा जमेल तसा अभ्यास चालू ठेवत पुन्हा एकदा लेखन आणि अभिनयाकडे स्वतःचं लक्ष केंद्रित केलं. 2010मध्ये आलेला सचित पाटील दिग्दर्शित क्षणभर विश्रांती हा हेमंतचा पहिला चित्रपट. या चित्रपटात त्याने अभिजित नावाच्या एका कवी मनाच्या युवकाची भूमिका साकारली होती. सचित पाटील, सिद्धार्थ जाधव यांच्या जोडीने हेमंतने आपल्या सहज अभिनयातून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. त्याच दरम्यान हेमंतने आदित्य सरपोतदार दिग्दर्शित सतरंगी रेसाठी पटकथा आणि संवाद लेखन केलं. त्यानंतर आलेल्या जय जय महाराष्ट्र माझा आणि मंगलाष्टक वन्स मोर यामध्ये त्याने साकारलेली विशाल मोहिते आणि निख्या ही अतरंगी पात्रे त्याच्या सतरंगी स्वभावामुळे लक्षात राहिली.
या दोन चित्रपटांच्या मधल्या कालखंडात हेमंत फू बाई फूच्या सहाव्या पर्वात प्रियदर्शन जाधवसोबत स्पर्धक म्हणून झळकला आणि त्या पर्वात आपल्या हास्यविनोदांनी धुमाकूळ घालत या जोडीने उपविजेतेपद पटकावलं. फू बाई फूमुळे विनोदी अभिनेता म्हणून घरोघरी पोहोचलेला हेमंत हुतुतू, आंधळी कोशिंबीर आणि काय राव तुम्ही या चित्रपटांमध्येही विनोदी बाजाच्याच भूमिका साकारताना दिसला. हुतुतू आणि आंधळी कोशिंबीरच्या निमित्ताने हेमंतला त्याचा आदर्श असणाऱ्या अशोक सराफांसोबत काम करण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर वर्षा उसगावकर, वंदना गुप्ते, श्रीकांत मोघे, रवींद्र महाजनी, सतीश पुळेकर आणि यतीन कार्येकरांसारख्या दिग्गज कलावंतांसोबतही त्याला स्क्रीन शेअर करता आली. आता हेमंतसारखा गुणी अभिनेता व लेखक फक्त विनोदी पात्रांमध्ये अडकून पडतो की काय ही शंका प्रेक्षकांना येऊ लागली. पण केदार गायकवाड दिग्दर्शित Online Binline त्याने साकारलेल्या आयडियाने प्रेक्षकांना आश्चर्याचा धक्का दिला. हे पात्र विनोदी ढंगाचं असलं तरी त्याला एक ग्रे शेड होती, जिचा प्रभाव निश्चितच प्रेक्षकांवर पडला आणि ऑनलाईनपेक्षा हे बिनलाईन पात्रच भाव खाऊन गेलं. 2016मध्ये आलेल्या पोस्टर गर्ल्ससाठी हेमंतने कथा, पटकथा, संवाद लेखनाची जबाबदारी तर सांभाळली, त्याचबरोबर त्याने सिनेमातील सूरज चोंदेची व्यक्तिरेखाही उत्तमरित्या वठवली. क्षणभर विश्रांतीमध्ये त्याने साकारलेल्या अभिसारखीच ही भूमिका होती. या चित्रपटात स्त्रीभ्रूण हत्येसारख्या संवेदनशील विषयाला विनोदाची फोडणी देऊन प्रेक्षकांपर्यंत नेमका मतितार्थ पोहोचवण्याचं शिवधनुष्य हेमंतने लीलया पेललं. पुढच्याच वर्षी Baghtos Kay Mujra Kar सारखा ब्लॉकबस्टर हिट सिनेमा देऊन हेमंतने दिग्दर्शनाच्या क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं. सत्ता पिपासू राजकारण्यांकडून छत्रपतींच्या नावाचा सर्रास फायदा उठवला जातो, पण हे टाळून छत्रपतींच्या दूरदृष्टीचा, त्यांनी जिंकलेल्या, बांधलेल्या आणि जपलेल्या किल्ल्यांचा वापर जनहितासाठी करता यायला हवा, हे मर्म हेमंतने जाणलं आणि त्याच्याच सिद्ध हस्तलेखणीतून Baghtos Kay Mujra Kar कागदावर अवतरला. या चित्रपटाद्वारे लेखन आणि दिग्दर्शनात बाजी मारलेल्या हेमंतने अभिनयातही आपण कमी नाही हे दाखवत समशेर पाटील ही रगेल धूर्त विरोधी पक्षनेत्याची खलनायकी भूमिका साकारली. 2019मध्ये हेमंतने संजय जाधव दिग्दर्शित एरे एरे पैसाचा सिक्वेल दिग्दर्शित केला, जो एरे एरे पैसा 2 या नावाने थिएटरमध्ये रिलीज झाला. अनेक स्टार कलाकारांचा भरणा असलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारशी चमक दाखवू शकला नाही, पण आपल्या विनोदी कथेच्या आणि कलाकारांच्या अभिनयाच्या आधारावर प्रेक्षकांचे पुरेपूर manoranjan करण्यात यशस्वी ठरला. स्वप्ना वाघमारे जोशी दिग्दर्शित फुगे असो वा सतरंगी रे, Poshter Girl आणि Baghtos Kay Mujra Kar हे तीन सिनेमे असो, आपल्या पटकथा आणि संवाद लेखनातून हेमंत त्याचं वेगळेपण कायम जपत आलाय. त्यांनी लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला सातारचा सलमान, त्याचसोबत Jhimma हा मराठी चित्रपट नामांकित नायिकांच्या भूमिका असलेला चित्रपटही थिएटरमध्ये झळकला. रंगभूमी आणि नाटक हेच पहिलं प्रेम असलेल्या हेमंतची सावधान शुभमंगल, सगळे उभे आहेत, नवा गडी नवं राज्य आणि घोळात घोळ सारख्या नाटकांमधील यशस्वी घोडदौड प्रेक्षकांनी याआधीही अनुभवली. वेगवेगळ्या सामाजिक विषयांना त्यांचा मूळ मतितार्थ ढळू न देता मनोरंजक पद्धतीने प्रेक्षकांसमोर मांडण्यात हेमंतचा हातखंडा आहे.
ताज्या घडामोडींवर तो कायम उत्कटतेने भाष्य करतो. त्याच्यातील कलाकाराचे समाजभान जागृत असल्याची प्रचिती देत असतो. त्याचं श्वानप्रेम, खवय्येगिरी, दोस्तीयारी आणि प्रगल्भ सामाजिक जाणीवांचं दर्शन मराठी रसिक प्रेक्षकांना कायम घडून येत असतं. प्रत्यक्षात मनाने हळवा, समजूतदार आणि कलेपायी सच्ची निष्ठा ठेवणारा हा बहुगुणी कलाकार 35 वर्षाचा झालाय. कलावंतांमधील माणूसपण जपणाऱ्या या रंगभूमीच्या उपासकाला मानाचा मुजरा. आज आपण Kshitee Jog आणि Hemant Dhomeच्या प्रेमाची गोष्ट जाणून घेत आहोत. सावधान शुभमंगल ते शुभमंगल सावधान अशी आहे क्षिती आणि हेमंतच्या प्रेमाची गोष्ट. कलाक्षेत्र म्हटलं की नाटक किंवा सिरियलच्या निमित्तानं भेटणं, रिहर्सलच्या निमित्तानं मिळालेला वेळ एकत्र व्यतीत करणं, हळूहळू एकमेकांच्या स्वभावाची आणि त्यांच्याविषयी वाटणाऱ्या भावनांची जाणीव होणं. होय, हे असंच झालं Hemant Dhome आणि Kshitee Jog या दोघांबाबतीत. एका नाटकाच्या निमित्ताने दोघे एकत्र काम करत होते आणि मग नाटकाच्या निमित्तानं झालेल्या मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात आणि नंतर आयुष्यभराच्या सहजीवनाचा निर्णय घेण्यामध्ये झालं. क्षिती आणि हेमंत सावधान शुभमंगल या नाटकामध्ये एकत्र काम करत होते. रोज रिहर्सलला भेटायचे, एकत्र जेवण, रोजच्या गप्पा या सगळ्यामुळे हळूहळू एकमेकांचा स्वभाव कळायला मदत झाली. अजून एक गोष्ट होती, दोघेही गोरेगावला राहायचे, त्यामुळे रिहर्सल आणि नाटकाच्या ठिकाणी एकत्र जाणं येणं व्हायचं. क्षितीच्या अभिनयाची सुरुवात फार लवकर झाली. क्षिती नाटक आणि मालिका दोन्ही एकत्र एकावेळी करत होती. एके दिवशी काय झालं, क्षितीला मालिकेचं शूटिंग असल्यामुळे ती नाटकाच्या रिहर्सलला येऊ शकली नाही आणि इथे रिहर्सलच्या ठिकाणी हेमंतला काही करमत नव्हतं. त्याने क्षितीला मेसेज केला आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. दिवसभर ते मेसेजवर बोलत होते, म्हणजे दोघांनाही एकमेकांची आठवण येत होती हे नक्की. बरं, यामध्ये कुठेही एकमेकांविषयी प्रेम व्यक्त झालं नव्हतं, पण त्या दोघांना एकमेकांबद्दल काहीतरी नक्कीच वाटायला लागलं होतं. एकदा ते दोघे आपल्या नाटकाच्या ग्रुपसोबत एका मॉलमधल्या कॉफी शॉपमध्ये बसले होते. गप्पा मारता मारता हेमंतने क्षितीच्या खांद्यावर हात ठेवला. क्षितीलासुद्धा हेमंतची ही कृती मनापासून आवडली, त्यामुळे तिनेही यावर काही रिॲक्शन दिली नाही. पण हेमंतला काय म्हणायचं हे मात्र तिच्या लक्षात आलं होतं. हेमंत आणि क्षितीच्या या लव्ह स्टोरीमध्ये कोणीच कोणाला प्रपोज केलं नाही. सोबत घालवलेल्या वेळामध्ये एकमेकांसोबत घडलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्यांना स्वतःच्या मनात काय आहे हे कळले, त्याचसोबत समोरच्याबद्दल काय वाटतं हे सुद्धा कळलं. त्यामुळे ही प्रेमकथा आपोआपच बहरत गेली. हेमंत मुळात एकदम शांत, संयमी, समजूतदार आणि प्रेमळ स्वभावाचा, पण चित्रपटात दाखवतात तसा रोमॅन्टिक हिरो वगैरे अजिबात नव्हता. क्षिती बरोबर विरुद्ध स्वभावाची, म्हणून हे कपल म्हणून एकमेकांना कॉम्प्लिमेंट करतात. त्या दोघांच्या जसे एकमेकांविषयी असलेल्या प्रेमाची जाणीव झाली तसं त्यांनी आपल्या आपल्या घरी सांगितलं. घरच्यांकडून त्यांना परवानगी मिळाली, पण लगेचच साखरपुडा आणि वर्षभराच्या आत लग्न करायचं या अटीवर. घरच्यांशी बोलण्यापासून ते साखरपुडा आणि लग्नापर्यंतचा काळ हा सुंदर होता. नाटकाच्या रिहर्सल्स तर होत होत्या, सोबत दौऱ्यांमुळे खूप वेळ एकत्र मिळाला. दौऱ्यावर जाण्यापूर्वी त्यांनी घरच्यांच्याच उपस्थितीत घरगुती साखरपुडा उरकून घेतला आणि हेमंत क्षितीचं नातं ऑफिशियल झालं.
क्षिती हेमंतपेक्षा 3 वर्षांनी मोठी आहे. व्यावसायिक आयुष्यात तिची सुरुवात हेमंतच्या आधी झाली. 10 डिसेंबर 2012मध्ये त्यांनी पुण्यामध्ये लग्न केलं आणि खऱ्या अर्थाने संसाराला सुरुवात झाली. कलाक्षेत्र, आपापली कामं आणि घर या सगळ्यात बॅलन्स सांभाळत या दोघांनी नव्या आयुष्याची सुरुवात केली. सुरुवातीला क्षितीला स्वयंपाक वगैरे अजिबात येत नव्हता, पण म्हणतात ना, संसारात पडल्यावर सारं काही जमतं, तसं झालं. हळूहळू हेमंतच्या मदतीने ती स्वयंपाक शिकली. हेमंतला घरातल्या स्वच्छतेपासून स्वयंपाकापर्यंत सारं काही येतं. आजही अतिशय इमाने इतबारे तो यातलं सारं काही करतो. नाटकाच्या रिहर्सलसाठी 4-5 तास भेटणं वेगळं आणि दिवस रात्र एकत्र असणं वेगळं. असं असलं तरी हा नवीन बदल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अंगीकारला. एकमेकांवर प्रेम करणं, एकमेकांची काळजी घेणं, एकमेकांशी जुळवून घेणं हेच तर महत्त्वाचं असतं ना. हेमंत खूप संवेदनशील, शांत माणूस आहे. त्याला गप्पा मारायला आवडतात. समोरच्याला फार लवकर आपलेसे करतो. तर क्षिती शांत आहे, तितकीच रागीट देखील आहे. कमी बोलते. क्षिती जेव्हा चिडते तेव्हा हेमंत शांत बसतो आणि कितीही भांडण झालं तरी सॉरीही म्हणतो. क्षितीला या क्षेत्रातला अनुभव खूप दांडगा आहे, त्यामुळे तिच्याकडून खूप काही शिकायला मिळतं असं हेमंत सांगतो. अशा दोघांच्या गुणांचं एकत्र वेगळंच समीकरण जमून आलं आणि संसाराचे सूर जुळले. हेमंत आणि क्षितीच्या पुढच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा.